नमस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक वेगळ्या उंचीवर नेण्यासाठी कोकण आणि तळकोकण आता कंबर कसत आहे आणि याचाच एक भाग म्हणून विविध पदाधिकाऱ्यांची नवनियुक्ती पक्षाचे अध्यक्ष अ, राजसाहेब ठाकरे यांनी केलेली आहे. अ, नूतन अ, सावंतवाडी शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजू कासकर आपल्यासोबत आहेत. राजूजी, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन अ, आणि मनसे अ, राजसाहेबांनी आपली अ, मनसेच्या शहराध्यक्षपदी निवड केली. अ, काय तुमचं आता पुढचं विजन आहे?
अ, सर्वप्रथम सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी माझी निवड शहराध्यक्षपदासाठी केलेली आहे. आमचे पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संदीपदादा दळवी साहेब असतील, अ, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल केसरकर या- असतील, अ, सन्माननीय गजानन राणे साहेब असतील, अ, यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला अ, नक्कीच मी त्या विश्वासाला सार्थ असं काम करेन. सावंतवाडी शहरामध्ये अनेक मुद्दे आहेत, अ, जसं की रोजगाराचा विषय आहे, अ, सन्मा आपल्या विद्यार्थ्यांचा विषय आहे, परप्रांतीयांचा या सावंतवाडी शहरावर होणारं अतिक्रमण असेल किंवा भोंग्यांचा विषय असेल, अनेक अनेक विषय असे आहेत सावंतवाडी शहरामध्ये. त्या संदर्भात निश्चितपणे मी आक्रमकपणे भूमिका घेऊन या सावंतवाडी शहरातील जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करेन. माझ्या पदाचा उपयोग जनतेला कसा होईल याचा मी निश्चितपणे उपयोग करेल व सावंतवाडी नगरपालिकेच्या माध्यमातून जी कामं आहेत, पर्यटन शहर म्हणून ओळखलं जातं, पण अजूनही पर्यटनादृष्टी जे जे प्रकल्प सावंतवाडी नगरपालिकेने राबवलेले आहेत ते सर्व आज बंद दिसत आहेत. त्याचा पाठपुरावा करून ते सुरू करून अधिक अनेका अनेक पर्यटक कसे सावंतवाडी शहराकडे वळतील याच्यासाठी दबावगट निर्माण करून सावंतवाडी नगरपालिकेवर निश्चितपणे दबावगट निर्माण मी सावंतवाडी शहरामध्ये निर्माण करेन आणि निश्चितपणे मी पदाला योग्यप्रमाणे न्याय देण्याचा प्रयत्न करेन.
अ, आता पुढे आगामी काळामध्ये अ, विधानसभा आहे, त्याच्यानंतर नगर परिषदा, पंचायत समिती, जिल्हा परिषदा निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सुद्धा निवडणुका आहेत. त्या पद अ, निवडणुका नजरेसमोर ठेवून आपण पक्षासाठी अ, कशा पद्धतीनं संघटन उभं करणार आहात?
निश्चितपणे सावंतवाडी शहराचा लवकरच एक दौरा दौरा करेल. सावंतवाडी शहरासंदर्भामध्ये जे काही प्रश्न आहेत त्यामुळे सावंतवाडी शहरात दौरा करून सावंतवाडी जनते सावंतवाडीच्या जनतेचे काय प्रश्न आहेत ते विचारात घेऊन लवकरात लवकर सावंतवाडी शहराची कार्यकारिणी निर्माण करेल व या येणाऱ्या नगरपालिका निवडणूक असू द्या, विधानसभा निवडणूक असू द्या, सावंतवाडी शहरातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कशी उभारी देता येईल या संदर्भात निश्चितपणे प्रयत्न करेल.
हे होते ॲडव्होकेट राजू कासकर, नूतन शहराध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परब.